Kolhapur आतील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील श्री विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात. तसंच विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धाही घेतल्या जातात. क्लासच्या प्राथमिक विभागाच्या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. सध्याच्या युगात स्पर्धा जीवनाचा अविभाज्य घटक असून प्रत्येकानं स्पर्धेत स्वयंप्रेरणेनं सहभाग घ्यावा, असं आवाहन बँक ऑफ बडोदाचे वरिष्ठ व्यवस्थापक राहुल माने यांनी केलं. राजारामपुरी पाचव्या गल्लीतील श्री विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम आणि स्पर्धा घेण्यात येतात. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा गटात विविध स्पर्धा झाल्या. त्यातील प्राथमिक विभागातील स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला बँक ऑफ बडोदाचे वरिष्ठ व्यवस्थापक राहुल माने यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यालंकार क्लासेसचे संचालक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी वर्षभर राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आणि कार्यक्रमांचा आढावा घेतला. प्रत्येक विद्यार्थ्याला स्पर्धेत सहभागी होऊन आपलं कौशल्य, कला आणि बौद्धिकता दाखवण्याची संधी मिळावी या हेतूनं क्लासमध्ये विविध स्पर्धा आणि व्याख्यानमालांचं आयोजन केलं जातं, असं प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी सांगितलं. संचालिका नंदिनी सावंत यांनी क्लासच्या आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. विद्यार्थी दशेमध्ये होणारे संस्कार ही जीवनाची शिदोरी ठरते. सध्याच्या काळात विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं, असा सल्ला राहुल माने यांनी दिला. तसंच यशाचं शिखर गाठण्यासाठी अभ्यासातील सातत्य, कष्ट आणि जिद्द महत्त्वाची आहे, असंही माने यांनी नमूद केलं. दरम्यान सिद्धी गुरव, मैथिली कदम, सई चव्हाण, पृथ्वीराज नलवडे, वरद रजपूत यांच्यासह यशस्वी विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला प्राध्यापक नितीन कुरणे, प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक युवराज ढाणे, सिमरन सय्यद, मेधा बाचणकर, अरुणा मोरे, नम्रता रावळ यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.